नमस्कार, मी rineshRanjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. कर्जमाफीवरून अजित पवारांनी हात झटकले आणि अतिशय कठोर शब्दात अजितपवार साहेब म्हणतात, शेतकऱ्यांनो कर्जाची परतफेड करा, आणि ही सक्तीची भाषा. vidhansabha निवडणुकीच्या दरम्यान कर्जमाफीच्या केलेल्या घोषणेला अजितदादा पवार पूर्णतः विसरले आहेत. महायुती सरकारच्या या अशा खोटेपणामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय नाराजी दिसून येत आहे. मित्र हो, एवढेच नव्हे तर प्रहारचे Bacchu Kadu यांनी देखील शेतकरी आणि दिव्यांगांसाठी रायगडाच्या पायथ्याशी काही दिवस आधी उपोषण केले. हजारो दिव्यांग आणि शेतकरी त्या आंदोलनात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आपण माध्यमाच्या द्वारे पाहिलं असेल मित्र. शेवटी मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस यांनी Bacchu Kadu यांना कर्जमाफी आम्ही करणार आहोत असे पुन्हा आश्वासन देऊन Bacchu Kadu यांचे उपोषण त्यांनी सोडवले. आता मित्र हो, एकीकडे Bacchu Kadu यांना मुख्यमंत्री आश्वासन देतात की आम्ही कर्जमाफी करू आणि दुसरीकडे त्याच वेळी त्यांच्याच सरकारमधील अर्थमंत्री अजितदादा पवार कर्जमाफी होणार नाही असं सांगतात. मित्र हो, हा धादांत खोटेपणा आहे की राजकीय डाव आहे, हा प्रश्न निर्माण झाला आहे मित्र हो. किंवा ही फसवणूक तर नाही ना? समजायला मार्ग नाही. दिवसांमागून दिवस मागे ढकलण्याचं बालपण तर नाही ना? महायुती सरकारच्या या दुटप्पी धोरणामुळे आता शेतकरी तर चिडले आहेच मित्र हो, परंतु Bacchu Kadu आता नवे शेतकरी आंदोलन उभे करणार आहे असा विश्वास त्यांनी दिला आहे. आणि सोबतच मराठा आंदोलक मनोजजरांगे पाटील यांनी देखील, त्यांचं देखील स्टेटमेंट सध्या आला आहे मित्र. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा संकल्प, शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा संकल्प मनोज जरांगे पाटलांनी केला आहे. शेतकऱ्यांचा विश्वासघात करणाऱ्या या महायुती सरकारमधील आमदारांना गावबंदी करण्याचे आवाहन मनोज जरांगे यांनी शेतकऱ्यांना केले आहे. आजपर्यंत अनेक सरकार आली मित्र हो, गेली अनेक सरकार या महाराष्ट्रात, परंतु या सरकारच्या अशा दुटप्पी धोरणाला लोक, सामान्य जनता अगदी कंटाळली आहे. यावर्षी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मित्र हो अतिशय गंभीर परिस्थिती आहे. विदर्भात तर विदारक अवस्था आहे मित्र हो. शेतमालाला हमी भाव नाही, आसमानी संकट आणि जंगली जनावरांच्या हैदोसाने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे.
तुटपुंज्या उत्पन्नातून वर्षभराचा संसार चालवणे, लग्न कार्य आणि आजारपणाला देखील त्यातूनच सांभाळणे, मुलांचे उच्च शिक्षण वगैरे या भानगडीत तर शेतकरी पडूच शकत नाही, खिशात दामच नाही. शेतकऱ्यांना कायमचं कर्जमुक्त करण्यासाठी सरकारकडे काही एक धोरण शिल्लक राहिलेलं नाही, काही योजना नाही. फक्त निवडणुका लागल्या की नको त्या आश्वासनांच्या फैरी झाडायच्या आणि अगदी शिताफीने निवडणुका जिंकायच्या आणि सत्ता एकदाची प्राप्त झाली की तो मी नव्हेच ही भूमिका घ्यायची. मित्रांनो, लक्षात घ्या, आता एप्रिल महिना सुरू झाला आहे. एप्रिल शेतकऱ्यांकडे नव्या पेरणीची योजना आखण्यासाठी आता मित्रहो लक्षात घ्या, फक्त एक महिना शिल्लक राहिला आहे त्यांच्याकडे, फक्त एक महिना. या महिनाभरात शेतीची मशागत करणे, बी बियाणे खरेदी करणे, विकत घेणे आणि इतर व्यवस्थापन करण्यासाठी पैसा हाताशी ठेवणे इतकी कामं शेतकऱ्यांची उर्वरित शिल्लक आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे सरकार कर्जमाफी करणार या आशेवर शेतकरी आजपर्यंत बसून होता मित्र, वाट बघत होता आतुरतेनं. यावर्षी उत्पन्नातून काहीच नफा शिल्लक नसल्याने तो कर्जाची थकबाकी देऊ शकत नाही. कशी भरणार, कशी परतफेड करणार? उरलेल्या इतक्या कमी कालावधीत तो पैशाची जुळवाजुळव कशी करणार या चिंतेने सध्या शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. मित्र, सरकारने कर्जमाफी केली नाही तर पुन्हा आत्महत्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण असं होऊ नये. आणि त्याच निमित्तानं मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज शेतकऱ्यांना नम्र विनंती करतो की आत्महत्या हा त्या प्रश्नामागचा पर्याय नाही, हे लक्षात घ्या शेतकऱ्यांनो. तुमच्या मागे तुमचे कुटुंब आहे, त्यांचा विचार करा. जे जे लोक हा माझा व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, आपल्या अवतीभवतीच्या शेतकऱ्यांना बळ द्या, त्यांना समज द्या, त्यांचे मनोबल कमी होऊ देऊ नका कृपया. हा माणुसकीचा परिचय आहे. सरकार कर्जमाफी मागून देत नसेल तर हिसकावून घेण्याची ताकद ठेवा. शेतकऱ्यांनो, तुमचे संघटन नसल्याने, तुमची संघटना नसल्याने सरकारने हा फायदा घेतला आहे, हे लक्षात घ्या. आणि आणखी एक विनंती, तुम्ही ज्या ज्या राजकीय पक्षांचे समर्थक असाल हरकत नाही, किंवा काही अंधभक्त देखील असतीलच, ही शंका नाकारता येत नाही. ती अंधभक्ती आता तुम्हाला सोडावी लागेल, कारण जोपर्यंत तुम्ही या सरकारला एकीच्या बळाचा हिसका दाखवणार नाही, ही ताकद दाखवणार नाही, ही एकता दाखवणार नाही, तोपर्यंत तुमची परिस्थिती सुधारणार नाही, हे लक्षात घ्या.
मराठवाड्यात मनोज जरांगे पाटील आहेत आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी Bacchu Kadu यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनासाठी तयार व्हावं अशी अपेक्षा आहे आणि अहिंसेच्या मार्गाने कायदा व सुव्यवस्था पाळून कर्जमाफीच्या आंदोलनासाठी शेतकऱ्यांनो तुम्ही तयार व्हा, घराबाहेर निघा, रस्त्यावर या आणि या सरकारला ठणकावून सांगा. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून महाराष्ट्रातील महायुती सरकार आणि केंद्रातील मोदी सरकार, मित्र हो, अडाणी, अंबानी, विजय माल्या, नीरव मोदी, मेहुल चौकसी यांच्या पाठीशी हे सरकार उभे आहे, शेतकऱ्यांच्या नाही, सामान्य जनतेच्या पाठीशी नाही, असं चित्र दिसते आहे. कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांच्या या वाईट अवस्थेकडे दुर्लक्ष करून हिंदुत्वाचा ढोल वाजवत औरंगजेबाची कबर खोदणारे हे सरकार महत्वाच्या प्रश्नावरून मित्र हो, महत्वाच्या प्रश्नाला बाजूला सारून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी प्रयत्न करीत आहे का, हा प्रश्न आहे. सामान्य जनतेने या षडयंत्रांना समजून घेणे फार आवश्यक आहे. ही गंभीर बाब आहे, चिंताजनक आहे मित्र, चिंताग्रस्त झाले आहेत इथले लोक. जवळपास 1.5 लाख कोटींनी गंडवणारे हे उद्योगपती विदेशात जाऊन गुलछर्रे उडवत आहेत, गुलछर्रे. आणि कष्टकरी कामकरी शेतकऱ्यांना अर्थमंत्री अजितपवार कर्ज भरण्यासाठी सक्ती करीत आहे. काय चाललंय मित्र? या राजकारणाची दुसरी बाजू समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका पुढे मित्र. कर्जमाफी या विषयावर मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस फार काही बोलताना दिसत नाही, तुमच्या लक्षात आलं असेल. बोलण्यासाठी त्यांनी अजित पवारांना अगदी मोकळं सोडलं आहे आणि अजित पवारांचा त्यासाठी नाईलाज आहे मित्र, तुमच्या लक्षात आलं असेल. कारण सिंचन घोटाळ्याच्या फाईलचा धाक ठेवून अजितपवार भाजपासोबत आले होते, आले आहेत, हे तुम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे मुख्यमंत्री अजित पवारांना जसं मुख्यमंत्री सांगतील तसं तसं अजितपवार साहेब वागत जातील, हे लक्षात घ्या. राजकारणाचे डाव आता जनतेला समजायला लागले आहेत. जनता भोळी नाही, सोशल मीडिया त्यांच्या डोळ्यापुढे आहे मित्र हो. शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागेल. आपसातील हेवे दावे विसरून तुम्हाला एकत्र यावे लागणार आहे. तुमचा पक्ष आता फक्त हा शेतकरी पक्ष आहे, तुमचा कुठलाही दुसरा पक्ष नाही, हे लक्षात घ्या, हे ध्यानात ठेवा. अभी नहीं तो कभी नहीं. सोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेने देखील कर्जमाफीच्या आंदोलनाचा बिगुल आता फुंकला आहे. वातावरण थोडं थोडं पेटायला लागलं आहे मित्र. मनोज जरांगे असोत किंवा मित्र हो Bacchu Kadu असोत किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना असोत, ते कुठल्याही विचारधारेचे लोक असोत, कुठल्याही राजकीय पक्षाशी त्यांचा संपर्क असू द्या, हरकत नाही, परंतु हल्ली शेतकऱ्यांसाठी जर ते लोक लढतायत तर तुम्ही तुमच्या अडचणीसाठी, तुमच्या मागणीसाठी, तुमच्या प्रश्नांसाठी या सर्वांच्या मागे ठामपणे उभं शेतकऱ्यांनी असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आता सरकारने कर्जमाफीवरील घुमजाव बंद केला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राला महायुतीचा मनसुबा आता पुरता कळला आहे मित्र हो. त्यामुळे कर्जमाफीसाठी तुम्हालाच आता कंबर कसावी लागणार आहे, हे लक्षात घ्या. आणि आम्ही भरपूर यूट्यूबर्स तुमच्या पाठीशी आहोत ना, अगदी आहोत. मेन स्ट्रीम मीडिया तुम्हाला कव्हरेज देणार नसतील या आंदोलनासाठी तर आम्ही मात्र स्वस्थ बसणार नाही. आम्ही देखील आमचा कॅमेरा घेऊन तुमच्या पाठीशी उभे राहणार आहोत, लढणार आहोत. अर्थात आम्ही देखील शेतकरी पुत्र असल्यामुळे आमचे ते परम कर्तव्य आहेच, यात शंका नाही. मित्र हो, आज या विषयात एवढंच. शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी, त्यांचा जागर करण्यासाठी हा व्हिडिओ महाराष्ट्रातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा मित्र. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब अवश्य करा, कमेंट करा आणि बिनधास्तपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तयार व्हा. आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. शेतकरी आंदोलनात सहभागी व्हा उत्स्फूर्तपणे. आणखी तुम्हाला एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या मातीचे इमान राखून मित्र हो, इथल्या जनतेचा आवाज सरकार दरबारी पोहोचावा, केवळ एवढ्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. सध्या याच कार्यासाठी मी फुल टाइम स्वतःला वाहून घेण्याचा वसा घेतला आहे, परंतु तुमच्या आशीर्वादाशिवाय ही चळवळ शक्य नाही. या चॅनलला सहकार्य करा मित्र हो, विनंती आहे. केवळ प्रेक्षकांच्या मदतीने या चॅनलच्या उर्वरित तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी यथायोग्य सहकार्य अवश्य करा. शेवटी ऐच्छिक आहे, हा भाग तुमचा आहे. आपण जॉईन बटनचा वापर करून सभासद देखील होऊ शकता आपल्या चॅनलचे. आणि पुन्हा एक ऑप्शन आहे सुपर thanks. Super थँक्सच्या माध्यमातून देखील आपण आपली मदत पाठवू शकता. आपला स्नेह कायम असू द्या. अनेक चॅनलने खरी पत्रकारिता आता बंद केल्याने या चळवळीत नाईलाजाने स्वतःला आम्हाला झोकावं लागलं आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभातील अधिकतम पत्रकारांच्या पळकुटेपणामुळे आता सोशल मीडिया हाच एक आधार सामान्य जनतेसाठी उरला आहे मित्र. असो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.